shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पंधरा फेब्रुवारी वार रविवार आणि या दिवशी आलेले आहेत महाशिवरात्र. महाशिवरात्र ही भगवान शिवशंकरांची महान रात्र मानली जाते, कारण या महाशिवरात्रीच्या दिवशीच भगवान शिवशंकर हे लिंग स्वरूपात प्रकट झाले होते आणि म्हणून आपल्या हिंदू धर्मात महाशिवरात्र हा अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. याच दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा विवाह सुद्धा झाला होता. या महाशिवरात्रीच्या दिवशी व्रताला विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी घरातील प्रत्येकजण उपवास करून भगवान शिवशंकरांची पूजा करतात. असे म्हटले जाते की या दिवशी व्रत करून भगवान शिवशंकरांची पूजा केल्याने त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन जीवनातील सर्व अडचणी या दूर होतात. जर या महाशिवरात्रीला आपण व्रत केले तर वर्षभरात येणाऱ्या सर्व सोमवारचं प्रदोष व्रताचं शुभफळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होते. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की महाशिवरात्रीचं व्रत हे गंगेच्या पाण्यासारखे पवित्र मानले जाते. आणि तसेच या महाशिवरात्रीच्या दिवशी व्रताला जितके महत्त्व दिले जाते तेवढेच महत्त्व स्नानाला सुद्धा दिले जाते. या दिवशी अंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकून आपण स्नान केले तर आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होत असतो. आणि म्हणून अनेक जण या महाशिवरात्रीच्या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात आणि त्या गंगेचं तीर्थ ते गंगाजल घेऊन शिवलिंगावरती अर्पण करत असतात. परंतु पहा, आपल्याला सर्वांना पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन या दिवशी स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणून या दिवशी आपल्याला घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू जर आपण आंघोळीच्या पाण्यात टाकली तर कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होऊन अडचणी, संकट, करणीबाधा नष्ट होईल. सात पिढ्यांचा प्रखर पितृदोष नष्ट होऊन जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होईल. तसेच भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत, या दिवशी कोणत्या वेळेत हे स्नान करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला रविवारी महाशिवरात्रीला करायचा आहे. जर या महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळीच ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला हे स्नान करणं शक्य झालं तर त्याच वेळेमध्ये करा. जर ब्रह्ममुहूर्तावरती तुम्हाला नाही शक्य झाले तर जेव्हा केव्हा तुम्ही स्नान करणार आहे दिवसभरामध्ये तेव्हा तुम्ही ही जी एक वस्तू आहे तर ती अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करायला विशेष महत्त्व दिले जाते, कारण ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता हे स्नान करत असतात आणि त्यामुळे या ब्रह्ममुहूर्तावरती वातावरणात ज्या काही सकारात्मक लहरी असतात, जी काही दैवी शक्ती असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते. आणि म्हणून ब्रह्ममुहूर्तावरती आपण हे स्नान केले तर या उपायाचं आपल्याला अनेक पटीने फळ प्राप्त होते. ज्योतिषशास्त्रानुसार ब्रह्ममुहूर्तावरती आपण जे काही काम करतो किंवा जो काही उपाय करतो तर तो यशस्वी होत असतो. त्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणून तुम्हाला शक्य असेल ना तर तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. ब्रह्ममुहूर्तावरती सकाळी तुम्ही साडेचार वाजल्यापासून ते साडेपाच पावणे सहापर्यंत तुम्ही हे जे स्नान आहे तर हे करू शकता. या वेळेमध्ये नाही शक्य झाले तर तुम्ही जेव्हा केव्हा स्नान करणार आहे, अंघोळ करणार आहे तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की आपण एखादी सेवा किंवा उपाय खूप मनापासून करतो, परंतु त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. तर आपल्याला काही दोष जे आहे तर ते लागलेले असतात, आपल्यामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असते आणि म्हणून आपल्याला काही उपायांचं किंवा काही सेवेचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. आणि म्हणून आपण महाशिवरात्रीला हे जे स्नान केले तर आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. आपल्यामध्ये जे काही दोष आहे, जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती सुद्धा निघून जाते. आपल्याला आपल्या जीवनात भरपूर यश, संपत्ती आणि पैसा मिळावा अशी आपली प्रत्येकाची इच्छा असते. ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण प्रत्येकजण कठोर परिश्रम, प्रयत्नसुद्धा करत असतो. पण बऱ्याचदा कष्ट करूनही आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही. आणि अशा वेळी जर आपण ज्योतिषशास्त्रात सांगितलेले काही उपाय जर केले तर आपल्या जीवनात भरपूर पैसा येतो, माता लक्ष्मी, कुबेरांची कृपादृष्टी ही आपल्याला प्राप्त होते. आणि म्हणून जर तुम्ही हा उपाय महाशिवरात्रीला केला तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल.
भगवान शिवशंकर, माता लक्ष्मी, भगवान कुबेरांचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. तसेच तुमच्या जीवनात एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे, शत्रू हा समोरून तुमच्यावरती वार करत आहे, समोरून तुम्हाला त्रास देत आहे, तुमच्याशी भांडण करत आहे किंवा गुप्त शत्रू आहे तो तुमच्यावरती गुप्त वार करत आहे, समोरून चांगलं बोलत आहे परंतु पाठीमागे तुमचं वाईट कसे होईल यासाठीच जर प्रयत्न करत असेल तर असा कोणताही शत्रू हा सुद्धा या उपायाने संपूर्णपणे नष्ट होतो. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीचं पाणी काढल्यानंतर या अंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू आपल्याला टाकायची आहे ते म्हणजे गाईचं कच्चं दूध. जर आपण या महाशिवरात्रीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाकून स्नान केले तर मानसिक शांती मिळते, घरात पैसा हा कायम टिकून राहतो. याशिवाय भगवान शंकरांच्या कृपेने सर्व आजार हे देखील दूर होतात आणि म्हणून तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. आता कच्चं दूध म्हटल्यानंतर ना बऱ्याच जणांना प्रश्न पडतो नक्की कोणतं दूध, तर कच्चं दूध म्हणजे गरम न केलं दूध असतं, तर ते तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे काळे तीळ. या दिवशी तुम्हाला चिमूटभर काळे तीळसुद्धा अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. काळे तीळ टाकून स्नान केल्याने पितृदोष किंवा इतर सर्व दोष जे आहेत तर ते दूर होतात आणि शुभफळ प्राप्त होते. तसेच आपल्याला या दिवशी थोडंसं गंगाजल हे सुद्धा अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गंगाजल अंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपल्या शरीराची, मनाची पवित्रता जी आहे तर ती वाढत असते आणि म्हणून थोडंसं गंगाजल जे आहे तर ते सुद्धा आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला जो भस्म असतो, आपल्या घरामध्ये आपण जी अगरबत्ती लावतो त्याची जी विभूती असते, तर अगदी चिमूटभर भस्म ती विभूती तुम्हाला घ्यायची आहे आणि तो सुद्धा तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. या दिवशी जर आपण विभूती ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आपल्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण निर्माण होते. आपलं मन जे आहे ते ते सुद्धा शांत राहतं. तसेच जीवनातील सर्व शत्रूंचा देखील नाश होतो. आणि म्हणून आपल्याला ह्या चार वस्तू ज्या आहेत तर त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. या दिवशी स्नान करताना डोक्यावरून आपल्याला स्नान करायचं आहे, म्हणजे आपले केस जे आहेत तर ते सुद्धा तुम्हाला धुवायचे आहेत. आणि हे स्नान करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. ब्रह्ममुहूर्तावरती अंघोळ करत असताना या मंत्राचा जप करणे खूप लाभदायक मानले जाते.
स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत म्हणजे मळलेले किंवा फाटलेले कपडे या दिवशी चुकूनही घालू नका. काळ्या रंगाचे कपडे सुद्धा या दिवशी परिधान करायचे नाही. पांढऱ्या रंगाचं वस्त्र किंवा इतर कोणत्याही रंगाचं वस्त्र परिधान तुम्हाला करायचं आहे. यानंतर तुम्हाला थोडंसं एका लोट्यामध्ये जल घ्यायचं आहे, त्यामुळे थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि दक्षिण दिशेला तुम्हाला हे जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते आणि या दिवशी पितरांची सुद्धा सेवा केली जाते, कारण भगवान शिवशंकर हे पितरांचे देवता आहेत, त्यामुळे त्यांना जल जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. तसेच सूर्यदेवाला सुद्धा जल अर्पण करायचं आहे, कारण रविवार आहे. रविवार हा सूर्यदेवाला समर्पित असणारा दिवस आहे आणि म्हणून सूर्यदेवांना सुद्धा तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावर तुम्हाला शुद्ध पाण्याने, पंचामृताने किंवा दुधाने तुम्हाला अभिषेक जो आहे तर तो करायचाच आहे. देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर या दिवशी तुम्ही शिवलिंग जे आहे तर ते खरेदी करू शकता. शिवलिंगावरती अभिषेक करून झाल्यानंतर शिवलिंगाला तुम्हाला भस्म लावायचा आहे, बेलाची पानं, पांढरी फुलं अर्पण करायची आहेत, दूध साखरेचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला या महाशिवरात्री व्रताचा संकल्प करायचा आहे. जर तुमची एखादी इच्छा असेल, ती इच्छा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर या दिवशी तुम्ही व्रताचा संकल्प घेऊन हे व्रत जे आहे तर ते करू शकता. इच्छापूर्तीसाठी महाशिवरात्रीचं व्रत हे खूप शुभ मानलं जातं. त्याचबरोबर भरपूर दिवसापासून तुमचं एखादं काम अडलेलं आहे, प्रयत्न करूनही ते काम तुमचं पूर्ण होत नाही किंवा एखादी इच्छा तुमची आहे ती अपूर्ण आहे, कष्ट आणि मेहनत करूनही ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल, तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नसेल, तुमच्या कामामध्ये अडथळे येत असेल, कोणतंही काम तुमचं पूर्ण होत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा मुलांना सतत अपयश येत असेल तर या दिवशी तुम्हाला एकवीस अखंड पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे एकवीस अखंड तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. हे तांदूळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि यानंतर एकवीस वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या महामंत्राचा जप करायचा आहे आणि हे एकवीस तांदूळ आपल्याला आपल्या देवघरात असणाऱ्या शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. जेव्हा तुम्ही तुमच्या देवघरासमोर हा उपाय करणार आहे तेव्हा सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे आणि यानंतरच हा एकवीस तांदळाचा अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. हे अर्पण केलेले ता एकवीस तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी उचलून घ्यायचे आहेत आणि जेव्हा तुम्ही घरामध्ये भात बनवणार आहे तेव्हा त्या भातामध्ये तुम्हाला हे जे तांदूळ जे आहेत तर ते टाकून द्यायचे आहेत. त्याचबरोबर जर तुमच्या जीवनामध्ये सतत संकट, अडचणी, विघ्न येत असेल, घरात दरिद्रता आहे, तसेच सतत तुम्हाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, बेलाच्या झाडाची जी काटे असतात तर त्यातील सात काटे जे आहेत तर ते तुम्हाला काढून आणायचे आहेत. यानंतर तुम्हाला एका तांब्याच्या लोट्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, एक धोत्र्याचं फळ घ्यायचं आहे आणि ही तीन वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. तिथं गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला हे जल शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे, धोत्र्याचं फळ अर्पण करायचं आणि यानंतर ही जी सात काटे तुम्ही घेतलेली आहे तर त्यातील एक काटा तुम्हाला हातात घ्यायचा आहे. ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे आणि यानंतर हा एक काटा तुम्हाला त्या धोत्र्याच्या फळावरती अर्पण करायचा आहे. पुन्हा दुसरा काटा घ्यायचा आहे, हाच मंत्र म्हणायचा आहे आणि दुसरा काटासुद्धा तुम्हाला त्या धोत्राच्या फळावरती अर्पण करायचा आहे. असे तुम्हाला हे सात काटे सात वेळा हा मंत्र बोलून शिवलिंगावरती तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे की हे काटे मी तुमच्या चरणी अर्पण केले नाही तर हे माझ्या आयुष्यातील दुःख, संकट, अडचणी आहे, या मी तुमच्या चरणी अर्पण करत आहे, तर त्यांचं निवारण होऊ द्या, त्याचा नाश होऊ द्या. माझ्या आयुष्यात, माझ्या घरात शांती आणि आनंद ठेवा. मला कोणासमोरही भीक मागू देऊ नका. मी प्रत्येक काम आणि व्यवसाय पूर्ण प्रामाणिकपणे करेल. मला तुमचा आशीर्वाद द्या. आयुष्यात योग्य मार्गावर ठेवा. मला कधीही भरकटू देऊ नका. मला प्रत्येक कामात यश मिळू द्या, अशी मनोभावे प्रार्थना तुम्हाला करायची आहे. तर पहा, भगवान शिवशंकरांना काटे हे कधीच अर्पण करत नाही, परंतु महाशिवरात्र आणि श्रावण जो महिना असतो तर याच दिवसांमध्ये आपण बेलाच्या झाडाची काटे जे आहेत तर ते शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. तर हा जो उपाय आहे तर हा शिवपुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे आणि तोच उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे हा एक उपायसुद्धा तुम्ही करू शकता. तर हे खास काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते आपल्याला रविवारी महाशिवरात्रीला करायचे आहेत. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.